राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आज मोठी सुधारणा त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. सोयाबीनचे भाव हे त्या ठिकाणी वाढलेले आहेत. तासगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल पाच हजार रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळताना दिसतोय. सोयाबीनची आवक ही घटलेली असून बाजारभावामध्ये तेजी येणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून अजूनही त्या ठिकाणी व्यक्त होते. तासगावसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, धुळे असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पाच जुलै रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी हिंगोली. आवक झाले बघा एकशे एकतीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय महत्वाची बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा चोवीस क्विंटल. आवक कमी दिसत आहे आज. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार दोनशे पंधरा रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार तीनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी तासगाव. आवक झाली बघा चोवीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार आठशे साठ रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त बाजार भेटतोय तासगाव बाजार समितीमध्ये. या ठिकाणी महत्वाची बाजार समिती दुसरी म्हणजे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा ऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार एकशे चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय यवतमाळ बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा शेतकरी मित्रांनो एकशे ऐंशी क्विंटल. कमी आवक झाली आहे. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी अडतीसशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे लातूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते चार हजार एकशे सत्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार तीन रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार तीनशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी गंगाखेड. आवक झाले बघा सत्तावीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी चार हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त बाजार भेटतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कारंजा. विक्रमी आवक झाली आहे या ठिकाणी एक हजार दोनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी चार हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त बाजार भेटतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा एकशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटते तीन हजार चारशे रुपयांनी जास्तीत जास्त बाजार भेटते मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय महत्त्वाची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे त्या ठिकाणी काटोल नागपूर. आवक झाली बघा या ठिकाणी एकशे दहा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय तीन हजार सहाशे एकवीस रुपयांनी जास्तीत जास्त बाजार भेटते काटोल बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार एक रुपया प्रति क्विंटल.